सारस पक्ष्यांचा अभ्यास करण्यासाठी बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीने गोंदिया परिसरात वावर असलेल्या दोन सारस पक्ष्यांना 2 महिन्यांपूर्वी GPS GSM transmitter लावले होते. यापैकी एका सारस पक्ष्याचा 11 केव्ही विद्युत तारांचा स्पर्श होऊन मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना सकाळी तालुक्यातील माकडी परिसरात घडली. त्यामुळे सारस पक्ष्यांच्या संवर्धन उपाययोजनांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. प्रेमाचे प्रतीक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सारस पक्ष्यांची सर्वाधिक संख्या राज्यात केवळ गोंदिया जिल्ह्यात आहे. पण सारस संवर्धनाकडे होत असलेल्या दुर्लक्षित धोरणामुळे त्याच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. त्यामुळे सन 2008 मध्ये 52 असलेली सारस पक्ष्यांची संख्या 27 वर आली होती. त्यात पुन्हा एका सारस पक्ष्याचा बुधवारी मृत्यू झाल्याने ही संख्या आता 26 वर आली आहे. सारस संवर्धनासाठी शासन आणि प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याने याची मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दखल घेत स्वतःहून जनहित याचिका दाखल केली होती. तसेच शासन आणि प्रशासनाला सारस संवर्धनासाठी उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. पण यानंतरही परिस्थिती जैसे थेच आहे. बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटी सारस पक्ष्यांचे अस्तित्व कायम राहावे, त्यांची संख्या कशी वाढविता येईल, त्यांचे अधिवास सुरक्षित ठेवण्यासाठी काय उपाययोजना करता येईल, या सर्व गोष्टींचा अभ्यास करणार आहे. यासाठीच दोन सारस पक्ष्यांना 2 महिन्यांपूर्वी टॅगिंग केले होते. पण यापैकी एका सारस पक्ष्याचा विद्युत धक्का लागून बुधवारी मृत्यू झाला. गोंदिया तालुक्यासह परिसरात सारस पक्ष्यांचा अधिवास आहे. त्यामुळे सारस पक्ष्यांचे संवर्धन व्हावे यासाठी या परिसरातील विद्युत तारा कोटेड करण्याकरिता 48 कोटी रुपयांच्या निधीची मागणी केली होती. पण यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आला नाही. परिणामी विद्युत तारांचा स्पर्श होऊन सारस पक्ष्यांच्या मृत्यूची मालिका सुरूच आहे. गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.